नको रमा, अगं ये नको रमा वाट माझी पाहू, तुला किती किती समजावू. नको चिंता जीवाला तू लावू, तुला किती किती समजावू. उसळलेल्या सागरामधुनी चालली माझी नाव, वादळ वाऱ्यात मी राहणारा मला कुणाच भ्याव. संकटास पळवून लावू, संकटास पळवून लावू, तुला किती किती समजावू. नको चिंता जीवाला तू लावू, तुला किती किती समजावू. समाजासाठी वेळ दिला मी, कार्य करीन दिन रात. संसाराची धुरा तुझ्यावर, तुझी हवी मला साथ. आता जीव जीवाला लावू, आता जीव जीवाला लावू, तुला किती किती समजावू. रमा वाट माझी पाहू, तुला किती किती समजावू. लढा हा माझा अविरत चाले, नाही ग त्याला अंत. आहे ग आपली सत्याची बाजू, होऊ आपण यशवंत. पुस डोळे रडत नको जाऊ, पुस डोळे रडत नको राहू, तुला किती किती समजावू. नको रमा वाट माझी पाहू, तुला किती किती समजावू. नको चिंता जीवाला तू लावू, तुला किती किती समजावू. नको चिंता जीवाला तू लावू, तुला किती किती समजावू.